नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये केंद्रीय विद्यालय शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. ही केंद्रीय विद्यालय शिक्षक भरतीची जाहिरात आजच्या लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूयात. केंद्रीय विद्यालय पुलगाव कॅम्प, फोन नंबर दिलेला आहे, तसेच ईमेल ॲड्रेस दिलेला आहे. वॉक इन इंटरव्ह्यू सन दोन हजार चोवीस पच्चीस के लिए रिक्त पदों पर पूर्णतः संविदा आधार पर शिक्षकों की नियुक्ति हेतु साक्षात्कार आयोजित किए जा रहे हैं. सिरियल नंबर एक, डेट पंचवीस दोन दोन हजार चोवीस. डेसिग्नेशन हुद्दा स्नातकोत्तर शिक्षक पी जी टी. कोणकोणत्या विषयासाठी आहे ते दिलेलं आहे. अंग्रेजी म्हणजे इंग्लिश, गणित, रसायन विज्ञान, जीवविज्ञान, भौतिक विज्ञान, हिंदी एवं कंप्यूटर विज्ञान तथा प्रशिक्षित स्नातक शिक्षक. सिरियल नंबर दोन, पण तारीख दिलेली आहे पंचवीस दोन दोन हजार चोवीस. डेसिग्नेशन प्रशिक्षित स्नातक शिक्षक टी जी टी. विषय आहे हिंदी, संस्कृत, अंग्रेजी म्हणजे इंग्लिश, गणित, सामाजिक विज्ञान, विज्ञान. सिरियल नंबर तीन, डेट दिलेली आहे, तारीख पंचवीस दोन दोन हजार चोवीस. डेसिग्नेशन प्राथमिक शिक्षक, कम्प्युटर, खेलकूद, डॅन्स एवं योग प्रशिक्षक, काउन्सेलर, नर्स एवं विशेष शिक्षक, स्पेशल एज्युकेटर. सूचना: अधिक जानकारी एवं ऑनलाइन पंजीकरण के लिए वेबसाईट दिलेली आहे, वेबसाईट पहा, इसे देखे. पंजीकरण समय आठ बजे म्हणजे आठ वाजता. तर ही होती सविस्तर केंद्रीय विद्यालय पुलगाव कॅम्प शिक्षकों की नियुक्ती हेतू साक्षात्कार जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.